नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नागपूर महानगरपालिका पदभरती 2025 अंतर्गत च्या विविध संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या व त्या अनुषंगाने उमेदवारांना रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. तर आता त्या संवर्गाच्या जे काही स्कोअर लिस्ट आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, तर त्याबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सूचनापत्र नागपूर महानगरपालिका दिनांक 15/5/2025, जाहिरात क्रमांक 804 PR दिनांक 23/12/2024 अन्वये नागपूर महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, नर्स परिचारिका GNM व वृक्षाधिकारी या संवर्गातील 245 रिक्त पदांकरिता प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 20/3/2025 ते दिनांक 27/3/2025 या कालावधीमध्ये बाह्य संस्थेमार्फत राज्यातील विविध जिल्ह्यांच्या केंद्रावर परीक्षा घेण्यात आली आहे. त्या अनुषंगाने बाह्य संस्थेमार्फत प्राप्त झालेले परीक्षेचे सामान्यकरण गुण म्हणजेच नॉर्मलायझेशन स्कोर आज दिनांक 15/5/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन आहे. आता तुम्हाला स्कोर लिस्ट प्रत्येक संवर्गाचे कशा प्रकारे पाहायचे आहे ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी तुम्हाला नागपूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. मी त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देईल. तिथं गेल्यानंतर या ठिकाणी रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डिस्क्रिप्शनमध्ये. अशा प्रकारे regarding normalization score of candidate for the post of junior engineer या ठिकाणी junior engineer electrical, GNM tree officer आणि या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट. तर अशा प्रकारे या पोस्टच्या जे काही नॉर्मलायझेशननंतर स्कोर लिस्ट आहेत त्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे ही जी काही PDFचं सिम्बॉल आहे याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे त्या स्कोर लिस्ट पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही GNMची जी स्कोर लिस्ट आहे ती तुमच्यासमोर आहे आणि अशा प्रकारे तुम्ही इतर पदांच्या पण स्कोर लिस्ट डाउनलोड करून पाहू शकता. तर वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देण्यात आलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही तुमची स्कोर लिस्ट डाउनलोड करून सविस्तर पाहू शकता. ही महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.